जिल्ह्यातील पूरस्थितीमुळे पुणे विजयपूर तसंच मंगळवेढा मार्गावरील ST buses पूर्णपणे बंद करण्यात आल्याची माहिती सोलापूरचे आगार प्रमुख उत्तम जुंदळे यांनी दिली.
राज्यभरात सध्या धोधो पाऊस सुरू असून गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात देखील धुवाधार पाऊस सुरू आहे. सततच्या दमदार पावसामुळं आणि धरणातून सोडण्यात येत असलेल्या प्रचंड पाण्यामुळं सीना नदीला महापूर आला असून यामुळं अत्यंत गंभीर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सीनेच्या महापुरामुळं लांबोटी, तिऱ्हे, वडकबाळ या पुलावरून वाहतूक करण्यास मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाल्यानं पोलीस प्रशासनानं खबरदारी घेत या मार्गावरील वाहतूक बंद केली. दरम्यान पोलीस प्रशासनानं केलेल्या सूचनेनुसार राज्य परिवहन महामंडळाच्या सोलापूर विभागातील अनेक ST buses या रद्द करण्यात आल्या आहेत. सोलापूरचे आगार प्रमुख उत्तम जुंदळे यांनी याबाबत इन सोलापूर न्यूजशी बोलताना सोलापूर पुणे, सोलापूर मंगळवेढा आणि सोलापूर विजयपूर या मार्गावरील ST buses पूर्णपणे बंद करण्यात आल्याची माहिती दिली.
गेल्या 2 दिवस झालेल्या पावसामुळे वाहतुकीला अडचण निर्माण झालेली आहे. पोलिसांच्या सूचनेनुसार सोलापूर पुणे मार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबवलेली आहे. लांबोटी पुला हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे, त्यामुळे सदर मार्गावरील वाहतूक बंद आहे. तसेच तिरे पुलावरही पाणी असल्यामुळे सोलापूर मंगळवेढा जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे वडकबाळ येथे पुलाला पाणी आल्यामुळे विजापूरकडे मंद्रुपकडे जाणाऱ्या सर्व बसेस थांबवण्यात आल्या आहे.
सध्या बार्शी उमरगा या मार्गावरील ST buses सुरू असून ज्या मार्गावर ST buses बंद आहेत त्या मार्गावर पोलिसांकडून पुढील सूचना आल्यानंतरच बसेस सुरू करण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं.
फक्त सध्या बार्शी उमरगा याच मार्गावर वाहतूक चालू आहे. जोपर्यंत पोलीस वाहतूक चालू करत नाहीत तोपर्यंत सदर मार्गावरील बसेस पाठवल्या जाणार नाहीत.
दरम्यान बसेस रद्द झाल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. अनेक प्रवासी बस स्थानकावरच थांबून होते. राज्य परिवहनचे अधिकारी हे प्रवाशांना पुणे विजयपूर मंगळवेढा मार्गावरील बसेस या पुढील सूचना येईपर्यंत बंद राहतील अशी माहिती देत होते. दरम्यान या मार्गावर ST buses केव्हा सुरू होणार याकडं प्रवाशांचं लक्ष लागून राहिलं होतं.